3, 4, 5, 6, 7 या अंकांपैकी एकाच वेळी कोणतेही चार अंक एकदाच वापरून किती 3 अंकी भिन्न संख्या तयार करता येतील? आता हे एकूण अंक किती आहेत? 1, 2, 3, 4, 5. 5 अंकांपैकी किती अंकी संख्या तयार करायची आहेत? 3 अंकी. 5 अंकांपैकी 3 अंकी संख्या तयार करायची आहेत. याच्यासाठी तुम्ही काय लक्षात ठेवाल का? 5 फॅक्टोरियल भागीला 5 फॅक्टोरियल भागीला 5 मायनस 3, इथं फॅक्टोरियलचा चिन्ह द्यायचा. आता हा एवढा लक्षात नाही राहिला तरी चालते. याच्यानंतरच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. 5 फॅक्टोरियल म्हणजे किती अंकांपैकी एकूण अंक किती आहेत? 1, 2, 3, 4, 5. तर इथं किती लिहा तुम्ही? उतरत्या क्रमाने लिहायचं. 5 गुणिला 4 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 1. ठीक आहे. आता 5 मधून 3 गेले 2, 5 मधून 3 गेले 2, म्हणजे इथे किती येईल? 2 फॅक्टोरियल. म्हणजे याला कसं लिहून आपण? 5 गुणिला 4 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 1 भागीला 2 गुणिला 1. 2 गुणिला 1, 2 गुणिला 1 कॅन्सल. 5 चौक 20, 20 तिरी 60, 60, 60 हा झाला याचा उत्तर. आता पहा.